होय दादू, आज काय आहे मग?
वाढदिवस.
हा, तर बघू आज काहीतरी मस्त बाकी बनवायचा बेत आहे आमचा.
काय रे बा, ठीक आहे. बारकी चिली पिली म्हणतात, मग दादूच्या बड्डेची मला पार्टी पाहिजे म्हणतात, तेव्हा मग काहीतरी लागती या.
सागरला पण लागते का पार्टी? हा होय सागर, तुला पार्टी पाहिलं होता तुझ्या बड्डेची आज.
हा.
म्हणजे पोरांचं लय एकामेकाला मदत करायची, कोणाचं कोणी पुढं बांधायचं, झेंडा घ्यायच्यात ना गावात गेल्या.
हा.
हा
पैसे दिले दादानी.
कोणी? दादाने पैसे दिले ना?
हा.
<laughs> किती पैसे दिले दादानी?
दहा.
दहा दहा रुपये ना आज?
हा.
हा
दादूला चॉकलेटीला दिलं होय.
झेंड्याला पाच रुपये आणि एक दिवस एक एक दिवस एक रुपया खायला.
हा एक एक रुपया खायला.
नमस्कार. तर आजच्याला माझी एक तयारी चालली आहे, कारण पोरं पण म्हणत होते, आई मला काहीतरी आम्हाला बनव की तू खायला. मग मी असा विचार केला एक दिवस, म्हणलं आपला पंधरा ऑगस्टच्या दिवशी अशी मिसळ पाव बनवायचा. तर त्याच्या हिशोबाने मग मी मटकी भिजाय घातली. तर मटकीला पण अगदी भरपूर मोडा आल्या त्या. खरं तर ही मोडाची मटकी म्हणजे त्याचं कोणचं पदार्थ बनवलं ना तरी खायला लय मस्त लागतं. तर म्हणलं आपल्या आता मस्त अशी चुलीवर मिसळ पावच बनवायचा. आता मी काय करणार आहे, जरा पाणी ओतून तिला मस्त अशी थोड्या वेळ अशी भिजून देणार आहे. तर आता कांदा चिरून घेते मी आपले उसळ बनवायला. आणि दोन टमाटे घेतले ते.
कारण शॅम्पू म्हणजे जास्त बनवायला लागेल म्हणून आपलं व्यवस्थित तर असा जास्तच झाला पाहिजे त्याला. हा खा.
मला चांगलं पडून देणार, चांगलं फोडायला.
हं?
तर आज आहे म मयूरचा वाढदिवस. तर बाणाईमधली आपण करू तयारी.
आता खोबरा मस्त असा लाल भाजून घेणार आहे. खोबरा भाजल्याच्या नंतर वास लय मस्त येतो खोबऱ्याचा. आता मी काय केलं ते कांदा पण असं आपल्या आरा भाजून घेतल्या ते, तर ते बी जरा थोडस कढईत टाकून मी भाजणार आहे. का तर मगाशी पाऊस आला होता सपा सपा, त्यावेळेस टाकलं होतं गाय गाय ते बाहेर काढलं तसंच. आणि दोन तीन मिरची आपल्या हिरव्या आहेत त्या पण मी त्यात टाकणार आहे. आता थोडासा तेलाचा टिपका टाकून भाजून घेते आता मी मिरची न कांदा तो एक दोन आपले बारीक लसणाच्या पाकळ्या आहेत दोन तीन, या टमाटर चिरून घेतलेले आहे बारीक, ते पण त्या कांद्यासोबत चांगलं भाजून घेणार आहे. चांगलं भाजून घेतलं आता त्या चुलीवर पण. आता हे मटके धुवून साईडला पाण्यातनं बाहेर काढते. तर जिरी आणि मोहरी कोथमीर टाकते जरा त्याच्यात. आता कांदा घेणार आहे टाकून.
आलं आणि लसूण मी वाटून घेतलं या. आता सगळा हे जे आधी टाकलेलं जे कांदा बिंदा लसूण आलं मस्त असं मी परतून घेतलं. आता मसाला टाकून घेणार आहेत त्यात. तर हे हळद आहे आणि खडा मसाला मी बनवलाय गोडवा आपला चांगला भाजून, धना पावडर आहे आणि मिसळ मसाला आहे आणि घरचा आपला बनवलेला मसाला, ते थोडा कमीच टाकायचा कारण तिखट बी नाही झालं पाहिजे, पोरं आहेत आपली. आणि मीठ, मीठ चवी प्रमाण टाकून घेतलंय. आणि थोडासा चिमूटभर आपला हिंग टाकणार आहे आता वरनं. आता मटकी टाकून घेणार आहे मी. तर थोडीशी मटकी आपल्या रसा बनवायचा त्याला ठेवली आता ही, कारण ही मटकी म्हणजे मी डायरेक्ट हिची आता उसळच बनवणार आहे. आता आहे ना थोडंसं पाणी टाकणार आहे मी एक आपली बारकी पळीवरून, आणि झाकण ठेवून वर पाणी ठेवून घेणार आहे. आणि गरम झाल्याच्या नंतर आपल्याला शिजायच्या अंदाजाने पाणी त्यात टाकायचं आहे आता. तर आता आपलं हे मटकी मी शॅम्पलला ठेवलेली आहे, तर शॅम्पलचं वाटण तयार करून घेणार आहे आता. हे म्हणजे खरं तर आमचा वाडा तिकून आल्या आल्या आम्ही त्या वावरात मेंढ्या बसावल्या होत्या घराच्या मोरं, त्यातच कोथमीर लावलेली आहे ती अगदी कवळी कवळीच आहे अजून. तर आणली थोडीशी उपटून, आता आता ही जर तिच्या वयात जर आली असती ना तर ह्या म्हणजे दोन पेंड्या भरल्या असत्या एवढी कोथमीर आहे. का आता कवळी म्हणजे बारीक बारीक निघते आताशी, पण खरं कालवणाला आपल्या कोणची भाजी बनवली तरी त्याला कोथमिरीशिवाय लसणाशिवाय रंग नसतो किंवा कांदा पण पाहिजे मेन. सांगा तुला काय खायचंय? ह्याचं नाव काय आहे?
भात.
भात नाही, मिसळ पाव. मोठ्याने सांग बर मला.
मिसळ पाव.
हा, वाटण वाटत वर तयारच झाले उसळ म्हणायचं. तर वर थोडं पाणी ठेवलं होतं ते त्याच्यावर आत पाणी सुटायचं आणि वरचं आटून तर सगळं आटून गेलं त्यातलं पाणी वरचं ताटलीत लगेच. आता थोडेसे कोथमीर चिरून टाकणार आहे आणि खाली उतरून घेणार आहे. मटकीची उसळ आपले तयार झाले आता. थोडीशी खाली उतारल्या कोथमीर अशी वरनं टाकली ना वास मस्त येतो कोणच्या पण कालवणात. आता शॅम्पल आपला ह्या कढईतच बनवणार आहे मी. तेल म्हणजे खरं आपल्या उसळ बनवली त्याला कमी टाकलं तरी काय नाही, कमीच टाकायचं, पण शॅम्पलला म्हणजे त्याला रशाला तेल थोडंसं जास्तच टाकायचं. आता तेल लय तापलं या तर मी जरा जाळ कमी केलाय. आता जिरे आणि मोहरी टाकते आणि ते ताट ताडले की लगेच कढीपत्ता टाकला त्याच्यात.
आला आणि लसणाची पेस्ट केली. आता आपण ऊस बनवताना मी नंतर हिंग टाकला होता. आता या आधी जर लसूण टाकला, आलं लसूण की त्याच्यात टाकायचा लगेच तळायला. कांदा आणि ते वाटून घेतलेले ते जरा आधी तळून घेणार आहे मी थोडं. कांद्याला खरं कांदा आणि टमाटा वाटून घेतलेलं आहे, त्याला जरा बिगर पाण्याचं वाटलंय तरी पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याचं पाणी सगळं त्यात आटवून घेते आता मी. आता कांदा चांगला तळून घेतलाय, आता मसाला टाकून घेणार आहे. तरी हळद आहे आणि घरचा मसाला आहे ते जरा जास्तच वापरायचा. धना पावडर आहे, आपला मिसळ मसाला आहे. म्हणजे जे आपल्या ते ह्याला जे मी वापरलं ना तेवढं सगळं साहित्य याला वापरते. आणि खडा मसाला वाटलेला, म्हणजे गरम मसाला म्हणायचा किंवा गोडा मसाला पण म्हणायचा. आणि एक चमच्याभर आपलं बेसन पीठ आहे, त्याने मिळून पण येतं किंवा आपल्या एक आपण रसा बनवतो त्याला असा जाडसरपणा येतो. आणि तळल्याच्या नंतर चांगलं त्याला पण परतून घ्यायचं मसाल्यातच. चांगला मसाला मिक्स करून त्याच्यात एक मी खिसून टमाटे घेतले या. आता हे खोबरा आणि ते पाटा धुवून घेतलेला ते त्याच्यात टाकून घेते. चांगला मसाला आता परतून घेतला मी. मटकी येते टाकून घेणार आहे आता त्यात. आणि आता पाणी ओतून घेते.
आता मीठ टाकून चांगली कडकड कडकड कड शिजवून घेणार आहे. मिसळला रसा तयार झालाय. आता चांगला शिजून दिला. त्यांचं तर मेंढ्यातलं बी काम उरकलं. आता घेणार आहे खाली उतरून. तर थोडीशी कोथमीर वरनं टाकून घेतली वाईट.
मस्त बाकी केक आणलाय, तर घ्यायचा आहे कापून.
एक दिवस बस जा आता हाय.
तर चालले आता हे वळून घ्यायचं सोलाचं.
काय काय तिथं तिथं दिवा लाव, दिवा लाव, बस.
तर पाहुणं पण आले ते दोंडे भात दगडे मामा आले ते.
पाहिजे काढायची डायरेक्ट.
तर चाललंय सोलायचं दोघीचं मस्त बाकी. मी मिसळीची भांडी तयार करून घ्यायची. सागर गडी तर केक खाऊन बसला आता. खोकतो ना सागर, खोका येते ना. बसा आता.
बसायचं.
हा बसा.
मिसळ एक नंबर झाली बुवा. हाटीलात खातो अशी झाली काय गावात.